Adhivāsetu no bhante saṅgho vastradānaṃ vattudānaṃ arthadānaṃ parikappitaṃ anukampaṃ upādāya paṭiggaṇhātu muttamaṃ. Dutiyampi tatiyampi bhante saṅgho, आम्ही आमच्या सुखासाठी, कल्याणासाठी, दुःखमुक्तीच्या, ज्ञानाच्या, विपश्यनेच्या मार्गावर प्रगती होण्यासाठी दान पारमितेला सहाय्यक असं वस्त्रदान, वस्तुदान, अर्थदान आमच्या कुशल कर्मासाठी, धम्माच्या कार्यासाठी, भिक्षू संघासाठी, बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी, विहाराच्या निर्मितीसाठी दान देत आहोत, याचा आपण अनुकंपा करून स्वीकार करावा. दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा दानं ददन्तु saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā. दानाच्या पुण्याने सर्वांचं मंगल हो. पवित्र परित्राण पाठाच्या सुत्ताने देखील भगवंताच्या सत्यवचनाने सर्वांचे कल्याण हो. सर्वांना सुख समृद्धी आरोग्य संपन्न जीवन लाभो. Go to Nibbana, be happy म्हणा. साधू, साधू, साधू.